हा बघा मित्रांनो, कसला मोठा पान आहे एकदम. मित्रांनो, हे आलूवडीसाठी लागणारं साहित्य. मित्रांनो, बॅटर मस्तपैकी आपला रेडी झालेला आहे. आता आपण पानांना लावून घेऊया. पहिल्या पानावरती आपण पूर्ण बॅटर लावून घेतलेलं आहे, तर आपण दुसरा पान त्याच्यावरती ॲड करून घेऊया. बघा, असं अल्टी पलटी पान मारायचं आहे त्याच्यावरती. परत त्याच्यावरती आपण बॅटर लावणार. त्याचा रोल बनवायचा बघा, एकदम टाईट रोल बनवायला लागते त्याला. बघा, गरम आहे मजबूत, कारण वाफ मस्तपैकी मित्रांनो आलू वड्या शिजलेल्या आहेत आपल्या. फायनली आपल्या आलू वड्यांचा रोल तयार झालेला आहे आणि ते कट करून आपण त्याला फ्राय करून घेऊया तव्यावर. कुरकुरीत खमंग आलू वड्या तयार झाल्यात आपल्या खाण्यासाठी. भारी एकदम क्रिस्पी झालेले आहेत. पूर्ण फ्लेवर आहे ना मसाल्याचा, प्रत्येक बाईटमध्ये समजून येतो. एकदम टेस्टी झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन संडे स्पेशल कुकिंग ब्लॉगमध्ये. आणि हो, मी सिरीज कंटिन्यू करतो. आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि तुम्हाला पण विचार आला असेल की लास्ट ज्या कुकिंगच्या व्हिडिओ होत्या त्याच्यात सगळेच नॉनव्हेज आयटम होते. तर आत्ता जी सिरीज चालू होणार आहे, म्हणजे जी आहे कंटिन्यू करतो आपण, त्यामध्ये सगळे श्रावणाचे, श्रावण आता चालू झाले, श्रावण महिना, त्याच्यामुळे पूर्ण महिना आपल्याला आपण व्हेज खाणार आहोत. यावर्षी मच्छी पण नाही खाली, गेल्या वर्षी पण मी मच्छी नाही खाल्ली. पहिला मच्छी खायचो मी, चिकन मटन अंडा वगैरे नव्हतो खात, पण आता मच्छी पण बंद केली श्रावण महिन्यासाठी. तर आपण सात आपला सात काय बोलतोय, तर आपण श्रावण महिन्यामध्ये ज्या व्हेज व्हेज आयटम्स बनवणार आहोत त्या तुम्हाला संडे स्पेशल ब्लॉग कुकिंग ब्लॉगमध्ये बघायला भेटतात. आणि आज आपण बनवणार आहोत आलू वड्या. आलू वड्या बनवणार आहोत, एकदम भारी आहे आणि हे श्रावणातली एक स्पेशल डिश आहे. तर नक्कीच तुम्हाला बघून भारी वाटेल आणि तुम्ही पण जर बनवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, वेळ न घालवता ब्लॉगकडे वळूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, आणि हे बघा, आपल्या बागेत आपण पूर्ण सगळी आलू वड्यांची पानं लावलेली आहेत सगळी. हे बघा, एवढी पानं आहेत. तर ह्याच्यातनं जी जी पानं चांगली आहेत ती आपण घेऊया. मम्मी काढ पानं, शोध आता. हे बघा, हे असे पानं काढतात आणि हे पानांचा जो डेट आहे ना तो कपड्यांना वगैरे लागला नाही पाहिजे, नाहीतर मग डाग वगैरे लागतात. हे बघा, ही भरपूर पानं आहेत अशी. हे बघा, मोती आलेले त्याच्यात, मोती.
हा बघा मित्रांनो, कसला मोठा पान आहे, एकदम भारी एकदम. हे बघा, एवढा मोठा पान आहे, हाताचे मोठा पान. मित्रांनो, हे आहे आलूवडीसाठी लागणारं साहित्य. ह्याच्याकडे आपण नंतर वळू, पहिले हे दाखवतो मी तुम्हाला. हे वाटणासाठी साहित्य, त्याच्यामध्ये 2 खोबऱ्याच्या वाट्या भाजलेल्या, 2 मोठे कांदे भाजलेले, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरच्या. त्याच्यानंतर हे आहे चिंचेचा कोळ. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघाल तर तांदळाचं पीठ, मीठ, गरम मसाला, ओवा, गुळाचं पाणी, बडीशेप आणि तीळ, हे सगळं साहित्य आहे. हे पहिलं आपण वाटणाचं साहित्य आहे ना, ते पहिला हे कापून घेऊ पहिला आणि मग मिक्सरला लावून घेऊया. तर ना बघा, असं आपल्याला जी डेट असते ती काढून घ्यायला लागते त्याचे. किती मोठा पान आहे बघा, मम्मीचे एवढा पान आहे मोठा. असा हा देठ पूर्ण काढून घेतला की मग नंतर पानांवरती आपण जो बॅटर जो बनवणार आहोत तो लावू शकतो. त्याच्या साईडच्या पण असतात ना ह्या मोठ्या मोठ्या, या पण आपल्याला त्या देठ काढून घ्यायचे आहेत पूर्ण.
ते आपण वाटण्याचं साहित्य केलेलं आहे, ते वाटून घेतलेलं आहे.
आता पुढे ह्याच्यात काय टाकणार?
आता त्याच्यात टाकणार चिंचेचा कोळ.
बघा, चिंचेचा कोळ आहे, त्याचा रस काढून घ्यायचा आहे. हा बघा, तर परत तुम्ही
त्याच्यात थोडं पाणी टाकायचं.
पाणी टाकून परत थोडा त्याच्यातनं रस काढून घ्यायचा त्याचा. त्याच्यानंतर
गुळाचं पाणी केलेलं आहे ते टाकायचं. त्याच्यानंतर बडीशेप टाकायची. त्याच्यानंतर ओवा टाकायचा आहे. त्याच्यानंतर तीळ टाकायचे. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर हिंग टाकायचं आहे. थोडी हळद टाकायची, धना जिरा टाकायचा. धना जिरा मिक्स आहे, 2 चमच टाकायचा. त्याच्यामध्ये मसाला टाकायचा.
2 चमच मसाला,
2 चमच मसाला. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
मीठ आपण अंदाजाने टाकलेलं आहे.
त्याच्यानंतर तांदळाचं पीठ टाकायचं.
ओके,
त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे.
ऑलमोस्ट सगळं आपण एक एक वाटी भराची, ही वाट्याभराची क्वांटिटी घेतलेली आहे.
आता सगळं मिक्स करायचं आहे.
माझा डुक्कर पळाला.
थोडं पाणी टाकायचं आहे.
धरा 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 माझा डुक्कर.
सगळं एकत्र करून झाल्यावर पानांना लावायचं.
असं आपण थोडं थोडं करून पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. नॉर्मल त्याचा एक थिकनेसपर्यंत बॅटर झाला ना की आपण तो पानांना लावू शकतो. मग थोडा पातळ पाहिजे की बरोबर आहे, एकदम नॉर्मल. म्हणजे तुम्हाला आता मित्रांनो बघून समजतच असेल की किती कन्सिस्टन्सी लागते त्याची, किती पातळ लागतो आणि किती जाड लागतो ते तुम्हाला बघूनच समजेल. तो प्रॉपरली पानांना एकदम स्प्रेड होऊन लागला पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला बॅटर करायचा. तर आपला हा बॅटर झालेला आहे रेडी. मित्रांनो बॅटर मस्तपैकी आपला रेडी झालेला आहे. आता आपण पानांना लावून घेऊया. हे बघा, असा पूर्ण एकदम सगळ्या साईडला पूर्ण पानाला लागला पाहिजे असं आपण लावतो. पहिल्या पानावरती आपण पूर्ण बॅटर लावून घेतलेला आहे, तर आपण दुसरा पान त्याच्यावरती ॲड करून घेऊया. बघा, असं अल्टी पलटी पान मारायचं आहे त्याच्यावरती, परत त्याच्यावरती आपण बॅटर लावणार. आणि मित्रांनो असे आपण पानं फोल्ड करून घ्यायचे आणि त्याचा रोल बनवायचा आहे, त्या हिशोबात आपल्याला पानं फोल्ड करून घ्यायचे. याच्यावरती पण आपल्याला बघा लावायचं आहे आपला बॅटर, जो आपण मसाला बनवलेला आहे तो लावायचा आहे याच्यावर. आणि याच्यावर मग मी ते साधारणपणे किती दिवस राहतं रोल असा फ्रीजमध्ये वगैरे ठेवला तर?
8 दिवस.
8 दिवस राहतं ना तरी? म्हणजे तुम्ही बघा बनवून एक आठवडाभर खाऊ शकता. श्रावणात तुमची मजा आहे. बघा हे असं लगेच रोल करून घ्यायचं याचा.
लगेच रोल काही
अजून टाइम आहे का रोलला? अजून याला लेअरवर लेअर बघा किती लेअर जातात. हे बघा पूर्ण मसाला आतमध्ये लागतोय.
त्याचा रोल बनवायचा.
आता त्याचा रोल बनवायचा बघा, एकदम टाईट रोल बनवायला लागतो त्याला. बघा रोल आपला पहिला रेडी झालेला आहे,
या ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे, त्याच्यावर आता रोल ठेवायचा.
नाही तर चिपकणार नाही.
हां,
तर चला बाकीच्या पानांचे पण आपण रोल बनवून घेऊया फटाफट आणि मग नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर आपले रोल करून झालेले आहेत फायनली. आपण लगेच चुलीवरती आपला टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून आपण पाणी गरम करून त्याला वाफेत शिजवायला लागतं. यावर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि ही मध्ये जाळी ठेवलेली आहे. तर ह्याच्यावरती हा जो ताट आहे ना, हा आपण ह्याच्यावरती ठेवून वाफेवरती शिजवून घेणार आणि नंतर मग त्याला आपण फ्राय करू शकतो वड्यांना. आणि हे बघा चिंच पण ॲड केले त्याच्यामध्ये, हा आपण त्याच्यात ॲड करून घेऊया. ताट एकदम परफेक्ट आहे आणि हा बसलेला आहे बरोबर. आता याला आपण झाकण देऊन तरी मग किती वेळ लागेल शिजायला?
अर्धा तास.
अर्धा तासात हे बघा, अर्धा तासात हे शिजून आपले रेडी होतील वड्या. तर आता आपला अर्धा तास झालेला आहे. आपण वाफेवरती बघा मस्तपैकी एकदम वड्या आपल्या शिजल्या असतील. तर चला चेक करून घेऊया, ओपन करून बघूया. हे गरम आहे मजबूत, कारण वाफ कसली आहे. आलू वडे आपले शिजलेले आहेत बरोबर एकदम. आता कमी करून परत झाकण थोडा वेळ देऊन ठेवू. आपण कमी आगेवरती ठेवल्या होत्या त्यांना. तर चला ओपन करून बघूया की शिजल्यात की नाही प्रॉपर. वाफ बघा एकदम गरम येते. हा हा हा, एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. हे आपण उतरवून घेऊया. हे बघा आपल्या मस्तपैकी मित्रांनो आलू वड्या शिजलेल्या आहेत आपल्या. तर मित्रांनो ही सगळी प्रोसेस झाल्यावरती आपण रोल थोडं फ्रीझरला ठेवलं ते थंड करण्यासाठी. थंड झाल्यानंतर आपण आता त्याचे रोलचे वड्या कट करून घेऊया आणि लगेच तव्यावरती तळून घेऊया. आणि असं आपल्याला तेलात सोडायचं आहे. तव्यावरती मस्त आपण तळून घेऊया.
तर मित्रांनो, तव्यावरती दोन वेळा आलटीपलटी करून वड्या आपल्या शिजलेल्या आहेत फायनली आणि खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत, एकदम क्रिस्पी आलू वड्या. तर मित्रांनो, वड्या आपल्या बघा मस्तपैकी एकदम शिजलेल्या आहेत, भारी एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला बघूनच समजत असेल. एक नंबर आहे. पूर्ण फ्लेवर आहे ना मसाल्याचा, प्रत्येक बाईटमध्ये समजून येते. एकदम फास्ट झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला आता मी जातो वड्या खायला, तुम्ही पण जा वड्या बनवा आणि मजा करा. तर चला ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर पहिल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. येतो.